हॅलो.
हां, बोला.
हां, नमस्कार.
नमस्कार सर.
बाबासाहेब गिरी बोलता ना आपण?
बाबासाहेब महादेवगिरी बोलतो मी.
बर.
सोलापूर हॉस्पिटल, अश्विनी हॉस्पिटल शाखा.
अच्छा. मी हुकमत मुलानी बोलतो टुडे समाचारमधून.
हां.
ते तुमचं एक बातमी पाहिली आम्ही, तुमचा नंबर घेतला आणि तुम्हाला त्याच्यासाठी विचारण्यासाठी फोन केला होता की ते तुमचं गाव कोणतं आहे?
हो हो. आमचं गाव दुधवडी, मुक्काम दुधवडी, पोस्ट पात्रूड, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
बरं. बरं.
मुलाचं नाव आहे मुलाचं नाव आहे माऊली बाबासाहेब गिरी.
ते तुमच्या मुलाचं काय नाव आहे? बरं. आता विषय असा होता की तर तुमच्या मुलाला मारहाण केलेल्याचे व्हिडिओ फोटो पाहिले आम्ही, ते फोटो पाहिले.
हां हां.
तर नेमकं काय प्रकरण घडलं होतं, नेमकं काय?
हा सर, ऐका, माझं प्रकरण असं घडलं की मी बाहेरगावी असताना आणि घरी कोणी नसताना त्याला फोन करून बोलवून घेतले. ते कॉलेजला, SP कॉलेजला जात असताना त्याला फोन करून मॅनेजमेंट करून बोलवून घेतलं.
कुठं आहे तो कॉलेजला?
कॉलेजला, भूम कॉलेजला, SP कॉलेजला.
बरं.
हा, त्याचा पेपरला चालला असताना त्याला बोलवून घेतलं आणि त्याला तुम्हाला सांगतो तिकडे बोलवून घेऊन त्यांनी त्यांच्या पोस्टवर बोलवून घेऊन त्याला 7-8 जणांनी भरपूर मारलं की भयंकर मारलं, एवढं भयंकर मारलं की नावच काढू नका, की तिथं कोणी सुद्धा नव्हतं.
हां.
मारून मारून तुम्हाला सांगतो वनीकरणामध्ये टाकून दिले. आणि मला फोन आला, मी पुण्याहून येत असताना.
तुम्ही कुठे होते?
मी पुण्याला होतो. मग मी पुण्याला असताना मी नगरला आलो. नगरला 2:30 वाजता मला फोन आला मुलाच्याच फोन होऊन. तर ते म्हणला की असं असं तुझ्या वडिलाला सांग, 2 तासात जर येत असला तर ठीक आहे, नाही तर तुला इथं ठेवलं जाणार नाही. आणि पुन्हा मग की तुझ्या वडिलाला 10 लाख रुपये घेऊन बोलव, नाही तर तुला मी इथंच खलास करून टाकेल. हो, असं खंडणी मागत होता असं. मग मी म्हणलं 10 काय 20 देतो तुला, पण मला नुसता पॉईंट तुमचा कुठे हेच सांगा तुम्ही. मग मी गावाकडून आमच्या मिसेसला फोन केला आणि फोन करून तुम्हाला सांगतो त्याला म्हणलं अशाने असं आपल्या मुलाला केलंय, तर कुणाला तरी तू फोन कर गावातल्याला. गावातल्याला संजय सुद्धा महानवर याला फोन केला आणि फोन करून ते आला आणि त्यांनी गाडी बघितली. गाडी बघून त्याच्यात आमचं फॅमिली आणि आमचा बंधुराज बबन महादेवगिरी आणि संजय सुद्धा महानवर, सोमा रामचंद्र कालोटकर असे मिळून गेले. गेले असताना त्यांना सांगितलं की ह्या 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 ठिकाणी त्या ठिकाणी गेले. त्यांना काय तिथं नव्हता, त्यांनी तिथं चॅटिंग केली आणि त्यांना ते 2-4 तास गेले तिथं बघण्यात आणि त्याला वनीकरणात टाकलं होतं.
हं, हं.
हा, वनीकरणात टाकले असताना तुम्हाला सांगतो त्याच्या अंगावर न कपडा न काही कुठलाही काही नव्हतं त्याच्या अंगावर.
हं, हं, हं.
तर आम्हाला काहीतरी ह्याच्यापासून त्यांना शिक्षा व्हावं अशी आमची इच्छा आहे. तुम्हाला सांगतो की आमच्या मुलाला तेवढाच मुलगा आहे, मला असं मारले की नावच काढ नका.
हं.
संतोष देशमुखच्या पुढली त्याची परिस्थिती केली. आज 10 दिवस झालं तुम्हाला सांगतो आयसीयू मध्ये, ते काय बोलत नाही, काय नाही, शुद्धीवर नाही, काही नाही.
हं.
नाही तर मी हे प्रकरण 3/3/2025 असं झालेलं आहे.
हे प्रकरण किती तारखेला झालेलं आहे?
3 तारखेला प्रकरण झालेलं आहे.
किती वाजता झालं होतं ते 3 तारखेचं? किती वाजता?
हे प्रकरण मला 2:30ला फोन आला, मी नव्हतो आणि आमची फॅमिली नव्हती. त्याला बोलून घेतलं फोन करून.
हं, हं, हं. हं, हं, हं.
हा,
हं, हं. काय कारण आहे नेमकं कशामुळे? कुठले आहेत मारणारे लोकं ते?
काय कारण काय ती कारण तर काहीच हे मला शोध लागलेला नाही, काहीच नाही. मी माझ्या मुलाला घेतला आणि जामखेडला दवाखाना जवळ केला तुम्हाला सांगतो.
हं, हं, हं.
समर्थ हॉस्पिटलला नेलं, समर्थ हॉस्पिटलवरून तिथे एक 2 दिवस ठेवलं आणि पुन्हा बार्शीला आलो. बार्शीहून डॉक्टरनी मला म्हणले तुम्ही सोलापूर अश्विनी हॉस्पिटलला जावा.
हं, हं, हं.
मग तिथं आलो मी. तिथनं आल्यापासून तुम्हाला सांगतो इथं गुरुवारी शिफ्ट केलं. गुरुवारी शिफ्ट करून तुम्हाला सांगतो ते डॉक्टर म्हणले मी काय सांगू शकत नाही, सध्या पेशंट जास्त जास्त सिरियस आहे, मी काय सांगू शकत नाही.
हं, हं. तुम्ही फिर्याद दिली का मग?
हा, मी फिर्याद दिली ना.
बरं.
हो, फिर्याद दिली मी.
किती लोकांच्या विरोधात दिली काय?
फिर्याद मी 8 लोकांच्या विरोधात फिर्याद दिली आणि तिथे 4 लोक गावल्या, 4 लोक आणि फरार आहेत.
बरं. हं, हं, हं. कुठल्या पोलीस स्टेशनला दिली?
Paranda police station, त्यातले आंबी पोलीस स्टेशन परांडा तालुक्यातील,
हं, हं, हं. कधी दिली तक्रार, कधी दिली तुम्ही?
परांडा तालुक्यातील. तक्रार शनिवारी दिलेली.
हं, हं, हं. किती तारखेला?
शनिवारी, आता तारीख शनिवारी बघा ना.
हं, हं. अच्छा. मग गुन्हा दाखल केला 8 लोकांवर तुम्ही.
हो, 8 लोकांवर गुन्हा दाखल केला.
आता सध्या परिस्थिती कशी आहे मुलाची?
आता सध्या परिस्थिती गंभीर परिस्थिती, कोमात आहे मुलगा तुम्हाला सांगतो.
हं, हं, हं.
हा, परिस्थिती गंभीर आहे. डॉक्टर काय शाश्वती घेत नाहीत.
तक्रार तुम्हीच दिली ती?
हा,
तक्रार तुम्हीच दिलेली आहे का?
तक्रार मी स्वतः दिली, मुलाच्या वडील आहे मी, बाबासाहेब महादेवगिरी, स्वतः मी दिली तिथं तक्रार.
हं, हं, हं. पण हे काय वादाचं कारण काय कळू शकलंय तुम्हाला?
काय वादाचं कारण काही कळू शकलं नाही, काही सुद्धा नाही.
हं, हं, हं. मुलगा कितवीला आहे शाळेला?
मुलगा 12वीला आहे.
हं, हं,
हा, 12वीला मुलगा आहे. त्याचा 18 वर्ष पूर्ण झालेलं नाही, 9व्या महिन्यात 18 वर्ष पूर्ण होतात त्याचे.
हं. हं, हं, हं.
त्याला तुम्हाला सांगतो असा मारलाय, भरपूर मारलाय तुम्हाला सांगतो. जर मुलगा गेला तर आम्ही दोघं बी आत्महत्या इथं करणार आणि नावं राहिलेल्या लोकांची, अनेक लोकांची नावं घेणार तुम्हाला सांगतो.
हं, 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 हं.
कारण मला राहून काही उपयोग नाही ना, काहीच नाही तुम्हाला सांगतो.
हं, हं.
अंगावर माझ्या शहरे उमटा लागली, मला काहीही सुद्धा सुधारणा काही सुद्धा हे होईना तुम्हाला सांगतो. मुलगा सध्या कोमात आहे, आज 10वा दिवस आहे तुम्हाला सांगतो.
हं, हं.
काही सुद्धा मुलाला प्रगती झाली नाही, काही नाही तुम्हाला सांगतो.
हं, हं, हं.
तर त्या लोकाला लवकरात लवकर तुम्हाला सांगतो राहिलेल्या आरोपीला अटक करावा आणि तो तुम्हाला सांगतो त्याला अशी शिक्षा व्हावं की त्याला तुम्हाला सांगतो चांगली शिक्षा व्हावं तुम्हाला सांगतो.
हं, हं. हं, हं, हं.
असं माझं म्हणणं आहे.
अशी चर्चा आहे की प्रेम प्रकरणातून मारहाण झाली असं काही चर्चा आहे ती.
प्रेम प्रकरणात हा मारहाण झाली, काही झाली तुम्हाला सांगतो, त्या मुलीने त्याला बोलवून घेतलंय सर, तुम्हाला सांगतो.
हं, हं, हं.
हा, बोलवून घेतलंय त्याला, पॅन केला, 7-8 लोकांनी त्याला हाणलं तुम्हाला सांगतो, आणि ह्याच्यात टाकले, झाडीत टाकलं, वनीकरणात टाकलं.
हं, हं, हं. अच्छा. मग काय तुमची मागणी काय आता?
माझी मागणी काहीच नाही. माझा मुलगा गेला तर मी आत्महत्या करून आत्महत्या करायला तयार आहे तुम्हाला सांगतो. आत्ता सुद्धा आत्महत्या माझी करायला तयार आहे माझी, मी तुम्हाला सांगतो.
हं, हं. नाही न्यायालय.
कारण मला तेवढाच मुलगा आहे, ऐका. आणि कारण त्या लोकाला, राहिलेल्या लोकाला तुम्हाला सांगतो, राहिलेल्या लोकांना त्यांनी अटक करावी तुम्हाला सांगतो, आणि त्याच्यावर गुन्हा कायदेशीर करावी ही माझी तुम्हाला सांगतो कळकळून विनंती.
हं, हं. अच्छा, आत्महत्या करू नका. आत्महत्या हा पर्याय नाही. जेणेकरून तुम्हाला न्याय कसा मिळेल हे तुम्ही न्यायालयीन लढा लढा किंवा पोलिसांकडे दाद मागा. अनेक पर्याय आहेत त्याच्यामध्ये.
पोलीस नाही नाही पोलिसांकडे बी मागितली तुम्हाला सांगतो सर, पण मी आता तुम्हाला सांगतो हे तर 8 दिवस झाले.
पोलिसांनी मदत केली का तुम्हाला या प्रकरणामध्ये?
हा, पोलिसांनी मदत भरपूर केली आपल्याला.
हं, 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 हं.
हो हो हो.
आता संपर्कात आहेत का तुम्ही पोलिसांच्या?
पोलिसाच्या संपर्कात आता मी तुम्हाला सांगतो नाही, आता आमचं गाव इथनं 150 किलोमीटर आहे.
हं, हं. अच्छा. आता तुम्ही आज 7 दिवस झाले या घटनेला. 7 दिवस झाला मुलगा तुमचा हॉस्पिटलमध्ये आहे. खर्च किती आहे साधारण काय असं?
दररोजचा खर्च आहे सर तुम्हाला सांगतो, दररोजचा खर्च आहे 50,000 रुपये.
हं.
हो.
अच्छा. धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
हा हा.